तर हाय फ्रेंड, परत एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर फायनली मी तुम्हाला सांगितलं होतं महाराष्ट्रामध्येच म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणत्या खेड्यामध्ये एवढा भारी रोड झाला नसेल, तो रोड आपल्या येवला तालुक्यामध्ये चिचोंडी गावात होत आहे. तर त्याची पूर्ण घडी म्हणजेच ज्याचा इंतजार होता त्याची घडी येत आहे आज. बघू शकता समोर समोर जिथे डांबर गाडी उभी आहे, त्यानंतर इथे जे ग्रीट असतं डांबराजवळचं ते मधलं ती उभी आहे. तो 5-10 मिनिटामध्ये स्टार्ट होणार आहे. म्हणजेच ज्याची आपल्याला सगळ्यात जास्त इंतजार होता म्हणजेच आम्हाला होता, तर त्या रोडचं काम म्हणजे आज फायनल होत आहे. तर आता थोड्या वेळाने स्टार्ट होणार आहे, मी तुम्हाला दाखवणार पुढे जाऊन, तर बघूयात पुढे चला. फायनली बघू शकता इथे डांबर गाडी आणि तो माणूस ते आधी पहिले डांबर टाकता, डांबरानंतर ही ग्रेड टाकताय. तर समोरच बघू शकता तो आपलं काम चालू आहे, म्हणजे थोड्या 2 मिनिटातच चालू होणार आहे मशीन डांबरवाला. आपण तिथे पुढे जाऊन पण बघणार आहे. तर सध्या बघू शकता स्टार्टिंग वरती ते पूर्ण डांबर टाकता. डांबर इतकं गरम असतं तुम्हाला माहीतच असेल, काही विषय नाही. बघू शकता इथे कामगार थोडे चालू आहे त्यांची ते नळी वगैरे डांबर वगैरे ते टाकायचं काही काम चालू असेल, तयारी स्टार्ट करणार आहे लवकरच. बघू शकता इथं समोरच आपण आपल्या घरावरतून बघतोय, हे आपलं हाऊस आहे आणि हे आपलं गाव आहे. तर बघू शकता इथं स्टार्टिंग होणार आहे 2च मिनिटात. बघू शकता इथं डांबर गाडी आणि ते वरून डांबर टाकणार, त्यानंतर इग्रेट टाकणार, म्हणजे एकदम चिकन डांबर होणार. आपण पुढे जाऊया आणि बघूयात. सध्या स्टार्ट नाही झालेलं त्याच्यामुळे आपण इथून बघतोय. थोडंच वेळेत आपण तिथे जाऊन समक्ष दाखवणार तुम्हाला मी. तर पाण्याला ते चालू झालेलं आहे मशीन. तर भाई तुम्हाला एक दाखवतो यांच्या अवकाळा बघा भाई, वडण्यामध्ये किती ताकद लावून राहिले, म्हणजे मजबुरी करण्यासाठी किती मेहनत लागते बघू शकता भाई. म्हणजे ती वायर वाढताय लाईटीची, एक जण वरती जायला आहे आणि ते बघू शकता इतकी ताकद म्हणजे मजबुरीसाठी म्हणजेच 2 भाकरीसाठी काय मेहनत करावं लागते इथून शिकल्या जातं भाई, म्हणजे इथून बघितलं जातं. बघू शकता म्हणजे इतकी ताकद लावून वाढताय, म्हणजे 2 लेकरं बारं पोसण्यासाठी काय काय करावं लागतं भाई. कष्ट म्हणजे कष्टशिवाय पर्याय नसतं भाई, दुसरं काही नाही. एक जण वरती गेलेला आहे एकदम त्याच्या आपल्या हिमतीवर, म्हणजेच ते काय म्हणता काही शब्द नाही आठवत आहे. बघू शकता एकदम खतरनाक मध्ये वाढता भाई. चला तिकडे जाऊन बघूयात पुढे आपण. आलेलं बघू शकता डांबर वाटायचं काम चालू झालंय. बघू शकता डांबर कसं पडतं. डांबर नंतर ते ग्रेड पाडणार आहे, डंबर इथं उभा आहे ग्रेडवाला, समोर डांबर पडून राहिलं बघू शकता एकदम.
भाऊ एक तर इकडे यांचे वेगळेच नशे चालू आहे वडायचे आणि समोर डांबर पडतोय रोडवरती, बघू शकता इथे यांचे एकदम अवकाळ्या चालू आहे भाऊ एकदम वडण्यामध्ये. तिघ तिघ चौघ चौघ जण एकदम खतरनाक वड राहिले, वड राहिले तीन तीन चार चार जण. तर समोर डांबर एकदम खतरनाक पद्धतशीर चालू आहे, बघू शकता. इकडे यांचे एकदम पद्धतशीर मध्ये खतरनाक अवकाळ्या चालू आहे वाढण्यामध्ये, वायर रोप वडताय. तर आग्यात बघू शकता इथे डांबर पडताय, इकडे टेपचा मोजणी पण चालू आहे जवळच आपल्या, इथे टेप वगैरे मोजणी चालू आहे आणि समोर डांबर पडतोय. बघू शकता कशा गोळ्या मारतात. तर टेप मोजणी चालू आहे, म्हणजेच माप चालू आहे. तर आहे बघू शकता ज्यांना चिचोंडीकरांना जेवढी इंतजार होता तो आज पूर्ण होणार त्यांचा, म्हणजे इंतजारची घडी पूर्ण होणार आहे. दाखवणार आहे तुम्हाला पुढे मी. बघू शकता आता हे मशीन आहे, मशीन मध्ये ते टाकणार.
ड्रायव्हर माहिती म्हणे, आम्ही नाही ड्रायव्हर म्हणे.
बघू शकता हे मशीन आहे, या मशीनमध्ये गिरी टाकलं जाईल, हे सामान केले जाईल पूर्ण डायरेक्ट डायरेक्ट डांबरी होणार आता पद्धतशीर. चिचोंडीकरांची जी घडी होती म्हणजे जो इंतजार होता तो सक्सेसफुल होतो आज. बघू शकता जर डंपरनं सिगरेट टाकलेले या मशीनमध्ये, ते मशीन डायरेक्ट पुढून रिव्हर्स येते इथं मागे मागे, इथून खाली पडते, फिर नंतर सवान केले जाते. बघू शकता पुढे, बघू शकता कसं सवान केलं जातं बघा. तर वतलेलं आहे आणि मशीन बघू शकता पाठीमाग कसं होतं, एकदम सामान पाहिलं याच्यावर गिरी टाकलं जातं.
कसं काय सामान मला त्याला त्याच्या गती द्या मग सामान काय
हे काय माग
माग दाबायला.
हे माग किती हँडसम दिसत होतं, त्याला आलेलं काम.
हा हा ना, बघू शकता कसं तयार होतो रोड. मागचा पूर्ण पहिल्यापासून व्हिडिओ बघायचा असेल तर मागच्या ब्लॉगमध्ये जा. मागच्या ब्लॉगमध्ये मी टाकलेलं आहे कसं म्हणजे खडी वगैरे दगड वगैरे कसे टाकतात, त्यानंतर काय पडतं, तर मागच्या ब्लॉगमध्ये पण टाकलेलं आहे, बघू शकता. तर सध्या आता याच्यावरती डोलर फिरणार, डोलर नंतर ती ग्रीड टाकले जाणार. बघू शकता त्याच्यावर डायरेक्ट लोलर आहे भाई, लोलर नंतर ग्रीड आहे. बघू शकता लोलर कसं फिरतोय. चिटकत पण ते बघू शकता एकदम चिकन आणि पद्धतशीर मध्ये डायरेक्ट खतरनाक.
वा म्हणे वाल्या.
हा म्हणजे डायरेक्ट
हा?
गरम राहत, पाणी माराल ते त्याला, पाणी पण त्याच्यात,
पुढं कसं ते दिवसभर यायला एवढं
पाणी पण आहे त्याला डायरेक्ट लोलरलाच. झाला भाई चिकन लगेच चला झाला गाड्या चला त्याच्यावर. काही बघू शकता लोलर पिल्यानंतरच वरतून एक ग्रीड टाकल्या जाते. बघू शकता ही ग्रीड माती बघू शकता कशी टाकली जाते. बघू शकता ही अशी टाकली जाते ती. बघू शकता म्हणजे त्याच्यावरती गाडी गेल्यानंतर चिटकावा नाही म्हणून टाकले जाते. काका कप्पा गप फेकून द्या कुठे कसे बी पद्धतशीर मध्ये.
एक काम करतो यार, गावाला का घराला.
तिकडे अंगणगाव लोक जातील पण.
हा.
गरम आहे, चिटकत असं वा बाबा पद्धतशीर होईल, गरम आहे तिथं एकदम खतरनाक.
गरम आहे.
काही विषय नाही झालाय त्याच्यावर. अजून बाकी काही डांबर बाकी अजून पूर्णपणे. वा बाबा किती लागू राहिलं पद्धतशीर आहे, काय विषय नाही, कडक आहे.
चंपर चालेल ते रे.
डबल आलाय लोलर बी याच्या फिरवण्यासाठी, बघू शकता झालेला आहे पद्धतशीर.
परत झाडा लाख बोलय म्हणून कमी आले रात.
हा असंच असेल काही चिटकलंय आपल्या चप्पीला पण थोडं पण.
स्वतः राईस गाडी ब्लॉक काढी काढी राईस गाडीचा रस्ता काढा.
हा 5-10 मिनिटामध्ये रोडचं कामच खाल्ला बाई. आता 10 वर्षापासून इंतजार करू राहिले आणि ते आता 15 मिनिटातच रोड होऊन जाऊ राहिला.
चालू का त्यांचं?
एकदम खतरनाक सीन, काहीच विषय नाही.
बेकार रे.
बघू शकता एकदम खतरनाक मध्ये बघू शकता. याच्या ग्रीड मारी, याच्यावर लोलर पण चाललं डबल. समजा त्या डोअर डंपर वगैरे उभे ग्रीडचे बघू शकता. आता 2-5 मिनिटामध्ये डायरेक्ट येवला. चला परत तिकडे लय चिटकल. बघू शकता एकदम गरम गरम आहे बाई, एकदम वाफा लागू राहिला का गरम, असं वाटू राहिलं डायरेक्ट शेक केलेलं आहे असं वाटू राहिलं इथं डायरेक्ट खतरनाक मध्ये एकदम पद्धतशीर. लगेच लगेच लोलर वगैरे पण आहे, बघू शकता. हे ग्रेड आहे, हे टाकले जाते वरून. जमीन हादळू राहील डायरेक्ट, जमीन हादळत होती जमीन, एकदम गरम चटके बसून राहिले भाई पद्धतशीर. तर आयपर्यंत येऊन बघून झालेला आणि थोडा इकडे रमाबाई नगरमध्ये चाललो, इकडे पण सिमेंट रोड चालू होता, तर तो पण दाखवतो तुम्हाला. चला पुढे इथे झालेला आहे थोडा, तिथून पुढे बाकी होता तो चालू आहे म्हणजे आपले पोरं करू राहिले, तर त्यांना थोडा भेट देऊया म्हटलं, जाऊया तिकडे. चला बघूयात पुढे जाऊन तिथे गेल्यानंतर डायरेक्ट. कलवा पाय ना कलवा तेवढं गिर तेवढं बघू शकता. हा एक रोड चालू इथे गल्लीमध्येच रमाबाई नगरमध्ये. तर काळूबाई असं म्हणतोय का ऑपरेटरला का भजी बिजी घेऊन या म्हणे. कर सकाळ पण एवढा झाला का, काय विषय नाही, चालू आहे मस्त काम. बघू शकता इथलं झालेलं आहे. पब्लिक सगळी आपली गावातली
वाळ्या.
मळ्यांना जिंदा.